नमस्कार, महासागरच्या खरीखरी मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. नारायण राणे यांचे पुत्र nilesh राणे माजी खासदार आहे. प्रत्येक विषयात नाक खुपसणे आणि आपल्या अकलेचे प्रदर्शन करणे हा यांचा स्वभाव आहे. त्यातच ते माजी खासदार असल्यामुळे त्यांना सर्वच बाबतीत ज्ञान आहे असा त्यांचा समज आहे. हा समज एवढा पक्का बसलाय की प्रत्येक विषयावर हे महाशय बोलू लागतात. आता नुकत्याच केंद्राच्या एका समितीने महाराष्ट्राचे नेते शरद पवार यांना झेड प्लस सुरक्षा दिली, पण त्याचा पोटशूळ या राणे पुत्राला अस्वस्थ करून गेलाय. हे राणे पुत्र ज्या भाषेत बोलतात ती भाषा एका लोकप्रतिनिधीची नसते. एखादा गावंढळ माणूस जसा बोलतो तसे त्यांचे बोल असतात. शरद पवार यांना झेड प्लस सुरक्षा दिल्यावर हे महाशय उद्गारतात की त्यांना कोण मारणार आहे. अरे भल्या माणसा, जनाची नाही तरी मनाची तरी थोडीशी लाज बाळग. पण या माणसाला सांगून तरी काय उपयोग, ते उपड्या घड्यावरील पाणीच ठरेल. या राणे महाशयांचे वडील नारायणराव राणे यांनाही त्याच केंद्रीय समितीने सुरक्षा प्रदान केली आहे. मग येथे असाही प्रश्न उपस्थित करता येतो की नारायणराव राणे यांना तरी कोण मारू शकते? पण हा पोक्त विचार या राणे महाशयांना कोण सांगेल? आम्हाला एका गोष्टीचे आश्चर्य वाटतंय ते हे की या राणे पुत्राला समोरची व्यक्ती किती महत्वाची आहे ते माहित नाही का? आज घडीला शरद पवार यांना केंद्रीय सुरक्षा समितीकडून झेड प्लस सुरक्षा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्या समितीपेक्षा या राणेला जास्त समजते असे आपण समजावे का? ही केंद्रीय समिती देशभरातील सर्व बाबींचा विचार करून सुरक्षा देण्याबाबत निर्णय घेते. आज महाराष्ट्रात शरद पवार यांच्या नेतृत्वाला तोड नाही. तुम्ही त्यांच्या बाजूने राहा किंवा विरुद्ध राहा, पवार यांचे ज्येष्ठत्व वादातीत आहे. मात्र त्यांच्या विरुद्ध विनाकारण कायकाव करणारी राणे सारख्यांची ही पिलावळ यांच्यामुळेच त्यांना धोका आहे असे केंद्रीय समितीला वाटत असेल आणि त्यांनी सुरक्षा दिली असेल तर त्यांचे काय चुकले? जो जो आपल्या पक्षात नाही तो कितीही मोठा असला तरी त्याला अशा प्रकारची सुरक्षा देऊ नये असा हलकट विचार फक्त या राणे पुत्राच्या डोक्यातच येऊ शकतो. महाराष्ट्राच्या मातीत या राणेसारखी नररेने जन्मतील अशी कल्पना खुद्द राणे यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाला असूच शकत नाही. महाराष्ट्र हे सिद्धांताची लढाई करणारे राज्य आहे. या ठिकाणी विधानसभेत किंवा लोकसभेत परस्परांविरुद्ध घणाघाती टीका करून दोघांमधील वैयक्तिक स्नेहसंबंध आणि सौख्य कधीच संपले नव्हते. अशा या महाराष्ट्राला इतक्या खालच्या थरावर आणण्याचे कार्य हे राणे महाशय करत आहे. आपले हे राज्य छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्रित करून महाराष्ट्राला एका विशिष्ट ध्येयासाठी लढणारे राज्य म्हणून उभे केले आहे. अशा या उदारमतवादी राज्यातील राजकारणाच्या प्रतिमेला nilesh राणे सारखे काही लोकप्रतिनिधी दृष्ट लावत असतील तर त्यांना साड्यासारखे बाजूला ठेवले पाहिजे. काहीही असले तरी राणे पुत्राच्या तोंडाला कुणीही कुलूप लावू शकत नाही. तेव्हा त्याच्या या बरळण्यापेक्षा दुर्लक्ष केलेलेच बरे. आम्ही त्यांच्यावर लक्ष केंद्रित केले त्याबद्दल माफी असावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.